मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या चार आठवड्यांमध्ये सहा जणांचा खून झाल्यामुळे जिल्हा हादरून गेला आहे. यापैकी दोन गुंडांचा वैमनस्यातून खून झाला असून तर चार खून वेगवेगळ्या कारणांमधून झालेत. सहा खून तसेच काही ठिकाणी खुनी हल्ल्याचे प्रकारही घडलेत. यामुळे भय इथले संपणार तरी कधी असा सवाल विचारला जातोय. वाढत्या गुंडगिरी विरोधामध्ये पोलीस आणखी कठोर पाऊल उचलणार कधी याकडे लक्ष लागलंय. इस्लामपूर येथे भरदिवसा बाजारात गुंडांचा खून झाला. या प्रकरणी दोघांना तातडीने अटक केली, परंतु भर दिवसा अनेकांनी हा थरार पाहिला, त्यांचा थरकाप उडाला. या खुनापूर्वी अनैतिक संबंधाच्या संशयावरून इस्लामपूर येथे आणखी एका तरुणाचा खून झाला. कुपवाडजवळील सावळी येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार समीर नदाफ याचा पूर्व वैमनस्यातून खून झाला. मिरजेमध्ये मजुराचा त्याच्या मित्रानेच डोक्यात दगड घालून खून केला. बेडग तालुका मिरज येथे हॉटेल चालकानेच एकाला बेदम मारल्याने तो मृत झाला. त्यामुळे त्याच्यावर खुनाचा गुन्हा नोंद केला. रेवणाळमध्ये चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याची घटना घडली. एकीकडे सहा खुनांची नोंद वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात झाली असतानाच खुनी हल्ल्याचे प्रकारही आष्टा, मिरज, इस्लामपूर, बुधगाव, कवठे पिरान आदी ठिकाणी घडले. त्यामुळे नागरिकांमध्ये याची दहशत निर्माण झाली आहे. पूर्व वैमनस्यातून गुंडच एकमेकांना संपवत असले तरी यातून नवीन गुन्हेगारी उदयास येत आहे. त्यामुळे भविष्यात गुंडगिरी फोफावू शकते. रेवणाळ येथील पत्नीचा केलेला खून वगळता इतर पाच खून वेगवेगळ्या वादातून झाले आहेत. पूर्व वैमनस्य आणि वर्चस्वातून हे खून झाले आहेत. तसेच खुनी हल्ले देखील पूर्वीच्या वादातून झाले आहे. त्यामुळे ही गुन्हेगारी रोखण्याचे पोलिसांसमोर आव्हान उभे राहिले. चार आठवड्यांतील या खुनाच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.